वर्गाला त्यांच्या मालाच्या विक्रीसाठी एक नव्हे, दोन नव्हे, पाच पाच उपबाजार उपलब्ध करून दिले. असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय संजयराव शिवाजीराव काळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. साहेबांबद्दल बोलत असताना सांगावंसं वाटतं की अतिशय सुंदर प्रकारचं असं हे नेतृत्व, सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, त्या सर्व क्षेत्रामध्ये अतिशय नामांकित असं हे व्यक्तिमत्व. त्यांनी त्यांच्या राजकीय आणि शैक्षणिक आयुष्यामध्ये त्यांच्याजवळ येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कायमस्वरूपी मदत करण्याचे काम त्यांनी केलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याजवळ आलेली व्यक्ती ही कोणत्या विभागाची आहे, कोणत्या पक्षाची आहे, कोणत्या जाती धर्माची आहे, हे त्यांनी कधीच पाहिलेले नाही. त्यांनी पाहिला फक्त माणूस आणि त्यांची माणुसकी. हीच माणुसकीची नाळ जपत असताना त्यांनी समाजामधील अनेक कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. असो, साहेबांबद्दल कितीही बोलत राहिलं तर कमीच पडेल. साहेब आपणाला शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता आणि पुरंदराची दिव्यता लाभो ही शिवचरणी प्रार्थना करतो. आणि मी माझं वैयक्तिक दांगट कुटुंबीय आणि येथे जमलेले सर्व टोमॅटो व्यापाऱ्यांच्या तर्फे आपणाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जुन्नर तालुक्यातील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय संजयराव काळेसाहेब, सहकार महर्षी बाळासाहेब काळे यांचा वसा आणि वारसा आणि विकासाची गंगा ज्यांनी या तालुक्यामधून सातत्यावर ठेवली, वाहत ठेवली, ते व्यक्ती म्हणजे आदरणीय सभापती साहेब. खरं तर लोकांकडं मालाची उत्पादन करण्याची क्षमता आहे, परंतु विक्रीची व्यवस्था नाही. आणि हेच नेमकं आपल्या जुन्नरकरांना ज्यांनी अगदी पिढ्यानपिढ्या आपल्या पुढच्या पिढीमध्ये सुद्धा ज्यांनी त्या बाजार समित्यांची आपल्या निर्मिती करून भविष्यामध्ये भविष्याच्या काळाचा वेध घेऊन ज्या गोष्टींची गरज आहे, विक्री व्यवस्था कशी असावी, मालाचं ग्रेडिंग कसं असावं, शेतकऱ्यांना काय पाहिजे काय नको, अगदी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत, सकाळी जे शेतकऱ्याचं जे उत्पन्न चालू होतं ते संध्याकाळच्या धनामेथीच्या व्यापारापर्यंत ज्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतकरी कष्टमय जीवन जगत असताना त्याच्या कष्टाला अगदी पुरेपूर विनियोग किंवा त्याचा जो विनिमय आहे, त्याची जी विक्री आहे ती कशी करता येईल हे उत्तम उदाहरण आमच्या सभापती साहेबांनी या तालुक्यामध्ये उभं केलं. या निमित्तानं सभापती साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना, साहेब आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा पद्धतीच्या भरभरून सर्व टोमॅटो उत्पादक आणि व्यापाऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
काँग्रेसच्या वतीने, काँग्रेसच्या वतीने.
आपल्या बाजार समितीचे लाडके सभापती, त्याचप्रमाणे जिल्हा बँकेचे संचालक व शिवनेर शिक्षण मंडळाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय संजय राजे काळे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व व्यापारी शेतकरी इथे जमलेला आहात. सर्वांचं मी आधी स्वागत करतो. खरं तर वाणी साहेब, असं म्हटलं जातं की जिथं पिकतं तिथं विकत नाही, पण आपला तालुका त्याला अपवाद आहे. आपल्या इथं पिकतं पण आणि साहेबांनी जे उपबाजार, जी मार्केट कमिटी नावारूपास आणलेली आहे, तिथं चांगल्या बाजार भावात आणि चांगल्या योग्य किमतीने तिथं माल सुद्धा विकला जातो, याचा आपल्याला सर्वांना सार्थ अभिमान आहे. आणि साहेबांकडे जे विजन आहे त्यामुळे जे मार्केट कमिटी नाव संपूर्ण देशामध्ये आहे त्याचं सर्व क्रेडिट खरं तर साहेबांनाच दिलं पाहिजे. आणि आम्ही सर्वांच्या वतीने साहेब तुम्हाला भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
बोला बोला बोला.
त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अशोकदादा घोलप यांच्या वतीने सभापती साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके जुन्नर तालुक्याचे सहकार कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे संचालक, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि शिवनेर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय संजयराव काळे साहेबांच्या वाढदिवसात यानिमित्त आज सर्व शेतकरी, व्यापारी आणि मित्रपरिवार साहेबांविषयी जर बोलायचं ठरलं तर आपला तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. पाच धरणं आणि एवढी मोठी शेती या तालुक्याला लागते. पण आपण जर बघितलं, भरपूर आज आपल्यापेक्षा पण उत्पन्न घेणारे तालुके आहेत काही किंवा जिल्हे, पण विक्री व्यवस्था अजिबात नाही. आज बारामती असेल, सातारा असेल, नेवासा असेल, या ठिकाणावरून आपल्या मार्केट कमिटीत माल येतोय. याचं कारण पण तसंच आहे. इथले व्यापारी सांगतात, जे बाहेरचे व्यापारी माल भरायला येतात ते सांगतात का जुन्नर बाजार समितीची शेतकऱ्याला किंमत आहे नारायणगाव उपबाजारात, ती साहेब राज्यात कोणत्याच बाजार समितीत नाही. याचा शेतकऱ्यांचं लक्ष असं नाही काळे साहेब.
शेतकरी कुठून कुठून येतात?
बीड असन, सातारा असन, इकडे नेवासा असन, भरपूर लांबून लोक, बारामती, बुलढाणा, सोलापूर, चांगली. आणि बघितलं तर आज त्यांना 100-100 रुपये कॅरेटला भाडं देऊन यायला लागते. पण आज जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्याचं नशीब आहे, त्या 20 रुपये 25 रुपये त्यांचं कॅरेट आज नारायणगावला येतो आणि कुठलाही खर्च नाही. शेतकरी मार्केट आहे, फक्त 2 रुपये तुम्ही तुमची उतरायची. आणि ते पण जर शेतकरी जर स्वतः करत असेल तर काही शेतकरी ते पण करतात. म्हणजे शेतकरी मार्केट 1 रुपया फक्त तुम्हाला तुमच्या भाड्याने हो, तुमच्या भाड्याने माल इथं आणायचा आहे आणि विकायचा आहे.
नाही, तो व्यापारी घेतो फक्त आपल्या
हे नियोजन सभापती साहेब असतील, आमचे घोंगडे साहेब असतील, या हे व्यवस्थित करतात. आणि तसं जर बघितलं तर सहकार महर्षी शिवाजीराव दादा काळे यांचं काम जर बघितलं, आता बघितलं आपण साहेब, हे दळणवळण मोठ्या प्रमाणात वाढले. पण तुम्ही जर आज प्रत्येक मार्केट यार्डची जागा बघितली, जुन्नरचं मार्केट यार्ड असेल, ओतूरचं असेल, आळेफाटा असेल, जुन्नर असेल, बेल्हा असेल, जे सहकार महर्षी दादांचा काय दृष्टिकोन असेल त्या काळात, त्या एवढ्या पॉईंटच्या जागा घेऊन आज या शेतकऱ्यांसाठी एवढी मार्केट उभी करून आज शेतकरी सुजलाम सुफलाम होते आणि त्यांच्याच पायावर पाय ठेवून त्यांचे पुत्र सभापती साहेब आज देखील हे काम करतात. याचा सार्थ अभिमान आपल्या तालुक्याला आणि आम्हाला आहे. म्हणूनच आमच्या चार शेतकऱ्याच्या मालाचे चांगले पैसे भेटतात, माल चांगल्या भावात होतो. हीच म्हणजे ही अभिमानास्पद गोष्ट आहे. मी आई जगदंबेच्या एवढीच प्रार्थना करीन की साहेबांच्या हातून अशीच शेतकऱ्यांची आणि तालुक्याची सेवा करू, त्यांना उदंड आयुष्य आणि दीर्घ आयुष्य लावू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
शेतकरी म्हणून काय अपेक्षा?
नाही, शेतकरी म्हणून काय नाही सर. पवित्र शेतकरी तर तुम्हाला जर मी सांगितलं मार्केटमध्ये पूर्ण महाराष्ट्रात कुठं व्यापारी सांगतात, आपण नाही सांगत हे. आणि 50 रुपयात साहेबांनी भोजन चालू केले, अतिशय उत्कृष्ट जेवण, अनलिमिटेड जेवण आहे 50 रुपयात. आणि फक्त आता शेतकरी निवासचा विषय तर मी साहेबांना बोललो, साहेब म्हणजे आपल्याला त्याचं पण काम चालू करायचं आणि कोल्ड स्टोरेजचं काम चालू होतं आणि या मार्केटमध्ये जी गर्दी होती भाजीपाला धना मेथी आणि तर साहेब बोलले आता सर्व्हिस रोडचं काम चालू म्हणजे वर्षभरात आपल्याला मार्केट शिफ्ट करायचं, म्हणजे विषयच नाही ना काही साहेब.
काय भावी शुभेच्छा?
हो, भावी शुभेच्छा.
आप जिओ हजारो साल.
जो हजारो साल सारखे तीन पचास साहेब.
जिल्हा बँकेचे लवकर लवकर अध्यक्ष हो.
ते तर आहे पुढच्या टर्मला.
मला ऐकायला कमी.
पुढच्या टर्मला आम्हाला तर याच वेळेस अपेक्षा होती का साहेबांच्या अध्यक्षपदी वर्णी लागेल, परंतु वरिष्ठांचा निर्णय जो असतो तो मान्य करायला लागतो. शेवटी साहेब आज निष्ठावान आहेत अजितदादांबरोबर पहिल्यापासून आणि भविष्यात अजितदादा नक्कीच साहेबांचा विचार करतील.
जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदासाठी.
हो, अध्यक्षपदासाठी.
असं पुढचं वाक्य पूर्ण करा ना.
जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदासाठी आमचे सर्व शेतकरी, आडतदार आणि तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने साहेबांना शुभेच्छा देतो.
Thank you. तर कडक.
आज या ठिकाणी आदरणीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे साहेबांचा वाढदिवस सर्व व्यापारी या ठिकाणी संघटित घेऊन साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यासाठी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झाले. प्रथमतः सर्व व्यापाऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर सर्व टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याच्या वतीने सभापती साहेबांना लाख लाख शुभेच्छा देतो. थांबतो.
तुम्ही नेहमी सगळे अतिशय चांगले व्यापारी हं? एकदम ग्रेट.
वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्त आपण सगळे व्यापारी या ठिकाणी जमलो आहोत. यांच्या सर्वांच्या वतीनं साहेबांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.